पोलीस भरतीचं दडपण येतंय का? महाराष्ट्रातील कोणतीही सरळ सेवा भरती परीक्षा असू द्या, पोलीस भरती परीक्षा असू द्या, नाहीतर तलाठी भरती परीक्षा असू द्या, विद्यार्थ्यांना सर्वात अवघड जाणारा विषय किंवा दडपण येणारा विषय म्हणजे बुद्धिमापन चाचणी. बुद्धिमापन चाचणी ही अनेक बौद्धिक क्षमतांवर आधारित असते. प्रश्नांची रचना कशी असते, त्याची उत्तरे कशी शोधायची, प्रत्येक प्रश्नाची खूबी अचूक कशा पद्धतीने समजून घ्यायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मर्यादित वेळेत उत्तरे कशा पद्धतीने सोडवायची याचं दडपण अनेक विद्यार्थ्यांना येतं. यासाठी स्पर्धा परीक्षेतील ज्येष्ठ आणि प्रसिद्ध असे बुद्धिमापन चाचणीचे लेखक प्राध्यापक DA. Lole sir यांचं संपूर्ण Budhhimapan Chachni Samagra Margdarshan हे पुस्तक निश्चित अभ्यासा. या पुस्तकामध्ये आपल्याला एकूण 10 प्रकरण आणि 18 प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासह दिलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही म्हणाल तर बुद्धिमापन चाचणी, वर्गीकरण, क्रमसंबंध, समान संबंध, सांकेतिक लिपी भाषा, त्याच पद्धतीने विश्लेषण, तर्कानुमान, कूटप्रश्न या पद्धतीचे अनेक विभाग दिलेले आहेत. तर आपल्या अधिकारपदासाठी आजच वाचा.